AWAZ कसमादेचा. बागलाण तालुक्यातील तरुणाची कोयत्यानं वार करत हत्या करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. पुणे शहरातील कात्रज परिसरात ही घटना घडली असून खळबळ उडाली आहे. मयत तरुण पान खाण्यासाठी पानटपरीवर गेला होता. तिथंच वाद झाला आणि एकानं थेट कोयताच त्याच्या डोक्यात मारला. कात्रज भागातील साईसिद्धी चौकात असलेल्या एका पानटपरीजवळ रात्री ही घटना घडली. या प्रकरणात पोलिसांनी एकाला अटक केली आहे, ज्याची हत्या करण्यात आली. त्या तरुणाचं नाव आर्यन साळवे, वयवर्ष पंचवीस. आर्यन हा बागलाण तालुक्यातील ठेंगोडा येथील मूळ रहिवासी आहे. आर्यन साळवे हा त्याच्या मामाकडे धनकवडीमधील आंबेगाव पठार इथं राहण्यासाठी आलेला होता. शुक्रवार अकरा जुलै रोजी रात्री तो साईसिद्धी चौकात गेला होता. चौकातील एका पानटपरीवर तो पान खाण्यासाठी गेला. त्याचवेळी आर्यनचा धैर्यशील मोरे यांच्याशी वाद झाला. दोघांमधील वाद विकोपाला गेला आणि मोरेनं थेट कोयताच काढला. धैर्यशील मोरेनं रागावत कोयत्यानं आर्यन साळवेवर सपासप वार केले. कोयत्याचा वार आर्यननं हातानं अडवण्याचा प्रयत्न केला. कोयत्याचा वार हातावर झाला आणि त्याची बोटं तुटली. त्यानंतर मोरेनं कोयता त्याच्या डोक्यात मारला. त्यात आर्यन गंभीर जखमी झाला. कोयत्याच्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या आर्यनला नंतर आजूबाजूच्या लोकांनी रुग्णालयात नेले, पण रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धैर्यशील मोरेला पोलिसांनी अटक केली आहे.